श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे देवांना आपण जी फुले वाहत असतो तर ही जी फुले आहेत तर ती आदल्या दिवशी आपण जी फुले वाहिलेली आहेत ती दुसऱ्या दिवशी काढताना एक गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. तसेच ही फुले अर्पण करताना काही चुका करायच्या नाहीत आणि कोणत्या देवाला कोणते फूल प्रिय आहे तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आपण दररोज आपल्या देवांची पूजा करत असतो. आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत तर त्यांची आपण विधिवत पूजा करत असतो. प्रत्येक घरामध्ये देवपूजा ही केली जाते. आपल्या सकाळची जी सुरुवात होते तर तीच देवपूजेने होत असते. तर या देवपूजेमध्ये आपण देवांना अभिषेक करत असतो, तसेच आपण गंध लावत असतो, अक्षता अर्पण करत असतो आणि यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुलेसुद्धा अर्पण करत असतो. फुले अर्पण केल्याशिवाय किंवा फुलांशिवाय देवपूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही, ती अपूर्ण मानली जाते. फुले ही ईश्वराची अशी एक निर्मिती आहे की ज्याच्या सुगंधाने सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते आणि काही देवदेवतांना ठराविक फुलांचा जो सुगंध आहे तर तो अतिशय प्रिय असतो आणि त्यामुळेच ती ती फुले जी आहेत तर ती ती त्या देवांची देवतांची प्रिय अशी फुले आहेत. तर अशी प्रिय फुले कोणती तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवाला आपण जी फुले वाहत आहे तर ही अर्पण करताना आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाहीत. तर बघा, देवपूजेमध्ये फुलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु जर आपल्याकडून ही फुले अर्पण करताना काही चुका झाल्या तर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. कारण एक वेळ आपण एखादी गोष्ट नाही केली तरी चालेल, कारण ती जर आपण केली नाही तर त्याचे दोष आपल्याला लागणार नाहीत. परंतु एखादी जर चुकीची गोष्ट आपण केली, अगदी नकळतपणे जरी ती चूक झालेली असेल तरी त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगायला लागत असतात आणि म्हणूनच आपण काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नसतात. फुलांमुळे वातावरण जे आहे तर ते सकारात्मक असते. देवदेवतांना फुलांचा सुगंध जो आहे तर तो खूप आवडतो आणि शास्त्रानुसार फुले जी आहेत तर ती देवांच्या चरणावरती अर्पण केली तर आपले पुण्य वाढते, पापांचा नाश होतो, तसेच आपल्याला याचे अनन्यसाधारण असे फळसुद्धा मिळत असते.
जेव्हा आपण देवांचा साजशृंगार करत असतो म्हणजे देवांना सजवत असतो तेव्हा ही जी फुले आहेत या फुलांच्या साहाय्याने जर तुम्ही ही सजावट करणार असाल तर तुम्ही देवांच्या डोक्यावरती सुद्धा ही फुले ठेवू शकता. परंतु जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा मात्र फुले जी आहेत तर ती आपल्याला चरणावरतीच अर्पण करायची आहेत. देवांना ज्या पद्धतीने आपण सोने, चांदी, हिरे अर्पण केल्यावर जे पुण्य मिळते तर त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त पुण्य हे आपण फुले अर्पण केल्याने मिळत असते. परंतु ही फुले अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत. तर बघा, जेव्हा तुम्ही झाडांची फुले तोडता तेव्हा ती आपल्याला हळूवारपणे तोडायची आहेत, उजव्या हातानेच तोडायची आहेत. ही फुले तोडण्यासाठी आपल्याला चाकूचा, कात्रीचा वापर करायचा नाही, तर आपल्याला हळूवारपणे हाताने ही फुले तोडायची आहेत. जर तुम्ही तुमच्याकडे जी झाडे आहेत तर त्याचीच फुले जर देवपूजेमध्ये वापरत असाल तर तुम्हाला या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. यानंतर सुकलेली किंवा खराब झालेली फुले किंवा शिळी फुले देवांना कधीही अर्पण करू नये. तसेच खराब जागेवर आलेली फुले म्हणजे एखाद्या ठिकाणी घाण पाणी किंवा खराब पाणी साठत आहे आणि त्या ठिकाणी एखादं फुलझाड आलेलं आहे आणि त्या झाडाला जी आलेली फुले आहेत तर अशी फुलेसुद्धा देवपूजेमध्ये वापरू नये. तसेच देवांना कधीही फुलांच्या कळ्या ज्या आहेत तर ते अर्पण करू नयेत. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण झाडांच्या कळ्या ज्या आहेत तर त्या तोडतो आणि देवपूजेमध्ये त्याचा वापर करतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. फूल जे आहे तर ते उमलल्याशिवाय आपल्याला ते तोडायचे नाही, त्यामुळे कळ्या तोडू नयेत. फक्त चाफा जो आहे तर तोच असा आहे की ज्याच्या कळ्या तुम्ही देवपूजेमध्ये वापरू शकता, देवांना अर्पण करू शकता, परंतु इतर फुलांच्या कळ्या मात्र आपल्याला देवांना अर्पण करायच्या नाहीत. यानंतर ज्या फुलांना चिखल लागलेला आहे किंवा घाण लागलेली आहे, कचरा लागलेला आहे तर अशी फुलेसुद्धा आपल्याला देवपूजेमध्ये वापरायची नाहीत. तसेच काही फुले अर्धवट आहेत म्हणजे काही फुलांच्या पाकळ्या तुटलेल्या आहेत, काही फुले अर्धी आहेत तर अशी फुलेसुद्धा देवांना अर्पण करू नये. तसेच तुम्ही जी फुले देवांना अर्पण करणार आहात तर त्याचा वास आपल्याला घ्यायचा नाही. फुलांचा वास घेतलेली जी फुले आहेत तर ती सुद्धा देवपूजेमध्ये वापरू नयेत. ज्याप्रमाणे आपण इतरांनी वापरलेल्या वस्तू आपण वापरत नाही, म्हणजे इतरांनी वापरल्या म्हणून त्या खराब झाल्या असतील किंवा त्या जुन्या झाल्या म्हणून आपण वापरत नाही, आपण स्वतःसाठी व्यवस्थित नीटनेटक्या वस्तू घेत असतो. त्याप्रमाणेच आपण जेव्हा देवांना फुले अर्पण करतो तेव्हा ती फुलेसुद्धा व्यवस्थित ताजी अशी असावीत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. फुले जेव्हा देवांना आपण वाहतो तेव्हा फुलांचे देठ जे आहेत तर ते नेहमी देवाकडे असावेत. ज्याप्रमाणे बेलपत्र उलटे अर्पण केले जाते, दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करताना त्या दुर्वांचे देठसुद्धा बाप्पांकडे करून आपण अर्पण करतो, त्याप्रमाणेच देवांना फुले अर्पण करताना आपल्याला फुलांचे देठ जे आहेत तर ते देवाकडे करायचे आहेत. तसेच फूल अर्पण करताना आपल्याला त्या देवाचे नाव घेऊन नमः तर असे म्हणायचे आहे. आणि हे फूल अर्पण करताना आपल्या उजव्या हाताची अनामिका, अंगठा आणि मधले बोट तर या तीन बोटांनी हे फूल जे आहे तर ते आपल्याला पकडायचं आहे आणि अर्पण करायचं आहे.
तसेच आपल्याला काय करायचं आहे तर उग्र वास असलेली जी फुले असतात बघा, तर ही फुलेसुद्धा देवपूजेमध्ये वापरायची नाही. देवपूजेमध्ये फक्त अशी फुले वापरायची की ज्यांना सुगंध आहे. यानंतर वेगवेगळ्या देवांना तुम्ही त्यांच्या आवडीनुसार सुद्धा फुले जी आहेत तर ती अर्पण करू शकता. आता कमळाची जी फुले आहेत तर ती दहा ते बारा दिवस शिळी होत नाहीत असे म्हटले जाते. म्हणजे एकदा तोडलेली कमळाची फुले तुम्ही आठवडाभर सुद्धा वापरू शकता. जेव्हा आपण ही फुले अर्पण करत असतो तर तेव्हा आदल्या दिवशीची जी फुले आहेत, म्हणजे जेव्हा आपण देवपूजेला सुरुवात करतो तर आदल्या दिवशी वाहिलेली जी फुले आहेत तर त्या प्रत्येक फुलाचा आपल्याला वास घ्यायचा आहे आणि यानंतर ही जी फुले आहेत तर ती आपल्याला निर्माल्यमध्ये विसर्जित करायची आहेत. यानंतर बघा आता कोणत्या देवांना कोणते फूल आवडते, तर गणपती बाप्पांना आवडतं ते म्हणजे लाल रंगाचे जास्वंद, त्यासोबतच चमेली, परिजातक, तर ही फुलेसुद्धा बाप्पांच्या आवडीची आहेत. परंतु चुकूनही बाप्पांना तुळस जी आहे तर ती अर्पण करू नये. यानंतर महादेवांना धोत्र्याचे फूल आवडते, तसेच पांढरी फुले आवडतात. विष्णू जे आहेत तर त्यांना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यासोबतच पिवळी फुले ही सुद्धा विष्णूंना प्रिय आहेत. देवींना किंवा लक्ष्मी मातेला लाल रंगाची फुले जी आहेत तर ती अतिशय प्रिय असतात. कमळाची फुले, गुलाबाची फुले तर ही लक्ष्मी मातेला तसेच देवींना आपण अर्पण करू शकतो. पार्वती मातेला मोगरा जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे. यानंतर हनुमान जे आहेत तर त्यांना रुईची फुले प्रिय आहेत आणि सूर्यदेवांना आपण जेव्हा अर्घ्य देतो तर तेव्हा आपण सूर्यदेवांना ना लाल रंगाची जी फुले आहेत तर ती अर्पण करावी. तसेच झेंडूचे जे फूल आहे तर ते सूर्यदेवांना अर्पण केले जाते. तर अशा प्रकारे आपण ठराविक देवतांना त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार जर फुले अर्पण केली तर त्याचे आपल्याला विशेष असे पुण्य प्राप्त होत असते आणि आपली पापांपासून मुक्ततासुद्धा होत असते आणि आपल्या जीवनामध्ये याचे आपल्याला सकारात्मक बदल जे आहेत तर ते सुद्धा पाहायला मिळत असतात. तसेच देवपूजेमध्ये आपण जी फुले वापरतो तर ती फुले जी आहेत तर ती आपल्याला ताजी आणि व्यवस्थित असलेलीच वापरायची आहेत आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवसाची फुले जी आहेत तर ती काढल्यानंतर त्या फुलांचा वास घेऊनच आपल्याला ती फुले जी आहेत तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत.